New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
महाराष्ट्र राज्य शासन यांच्याकडून इचलकरंजी महानगरपालिका नवीन प्रारूप आराखडे जाहीर झाल्यामुळे नागरिकांच्या हरकती रिसन पाचशे एकोणीस व पाचशे वीस मधून रहिवासी नागरिकांना मोठ्या प्रमाणात हरकती घेतल्या होत्या. त्याची नोटीसद्वारे आज दिनांक सात आठ दोन हजार चोवीस रोजी सुनावणी पार पडली. सदर हरकतदारांच्या वतीने ॲडव्होकेट शांतिभूषण मुदगल यांनी जोरदार युक्तिवाद मांडून राहणाऱ्या वहिवाटदारांची मुद्देसूद बाजू मांडली. सदर युक्तिवादामध्ये यापूर्वी राज्य शासनाने आरक्षण वगळले असे पत्र नगरपालिकेस पाठवले होते, परंतु त्याची कोणतीही अंमलबजावणी न करता राज्य शासनाला कळविले नाही. त्याबद्दल राहणाऱ्या नागरिकांच्या वतीने तीव्र नाराजी असून असे सुनावणी दरम्यान सुनावले आहे. तसे पत्र हजर करून आरक्षण वगळण्यास शासनास विनंती केली आहे. याबद्दल संबंधित शासन अधिकारी मान्य करून गेली पन्नास वर्षे या ठिकाणी लोकवस्ती असून येथील लोकसंख्या तीन हजार पाचशे ते चार हजार असल्यामुळे आरक्षण रद्द करण्यात यावे असे नमूद केले आहे. यावेळी सदर भागातील रहिवासी नागरिकांनी मोठ्या संख्येने आपला जबाब नोंदवला आहे. रहिवासीदारांच्या वतीने सदर भागातील नेतृत्व माजी नगरसेवक चंद्रकांत शेळके, भारत शिवलिंगे, भीमराव कोकणे, नेताजी बिरंजे, दत्तात्रय भिउंडगे, बाळासो बोळाज, अविनाश लोखंडे, योगेश धातुंडे, सुरेश चव्हाण, राहुल शिंदे, इलाई नाईकवाडे, बंडोपंत पाटील, मौला सनदी, योगेश पाटील, प्रशांत मिरजे, रवींद्र मुसळे, युवराज कुराडे, मेहबूब मोमीन, आसिफ संजापुरे यांनी भागाच्या वतीने जागरूकता दाखवून राहणाऱ्या वहिवाटदारांच्या वतीने शासनाकडून आरक्षण रद्द करावे, तसे न झाल्यास भविष्यात फार मोठे आंदोलन छेडण्यात येईल, याची शासनाने गांभीर्याने दखल घ्यावी.